कांबळे यांचं निवडणूक चिन्ह आहे हा. सर्वसाधारण महिला गटातील उमेदवार जनतेच्या कोळी यांचंही निवडणूक चिन्ह आहे हा. तर हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून संतोष उर्फ भूपेंद्र कुमार कांबळे आणि निलाबाई कृष्णा कोळी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, हा ध्यानात ठेवा, हा मनात ठेवा, हा.
जतनगरीच्या माती मधला सेवक हाच खरा, अहो ध्यास घेतला आता चला पुन्हा अण्णा निवडून चला. अहो ध्यास घेतला आता चला पुन्हा अण्णा निवडून चला. समाज सेवा आदर ठेवा, जतनगरीचा विकास व्हावा.
बळकटीकरण करणं हे सुजय नाना शिंदे.
ओके, लाईव्ह पण केलं डायरेक्ट. नाही, डायरेक्ट सांगा सगळं. आज लास्ट आहे, त्यामुळे सगळा विषय. म्हणजे चिन्ह पण घेतलं. ते जरी काय येतं तुम्ही थांबा, अरे काय येतं थांबा.
जरा बोल नका.
ते अजय ते आवाज करायला वेल्डिंगवाला त्याला
ते वेल्डिंग वाल्याला जरा सांगा, वेल्डिंग वाला एक पाच मिनिट थांबा ना तापाला लांब आहे की जवळ आहे जरा.
ए अजय ते बंद करायला लाव की वेल्डिंगचं.
एक मिनिट.
बोलू द्या. पाणीदार माजी आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत यांनी प्रभाग क्रमांक चार मधून अनुसूचित जातीमधून राखीव गटातून मला स्वतःला संतोष उर्फ भूपेंद्र कुमार कांबळे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर ओपन महिलेच्या ठिकाणी जे गेल्या वेळेला बांधकाम सभापती, शिक्षण सभापती म्हणून संतोष उर्फ साहेबराव कोळी यांनी सातत्याने दहा वर्ष काम करत आले. त्याचबरोबर त्यांची आई निलाबाई कृष्णा कोळी गेल्या वेळेला त्या नगरसेविका दोन हजार बाराला होत्या. दोन हजार सतराला संतोष उर्फ साहेबराव कोळी यांनी निवडणूक लढवली. स्वतः ते सभापती म्हणून आपल्या नगरपालिकेमध्ये कार्यरत राहिले. खरं तर ही आमची उमेदवाराची जी पोचपावती आहे ती विकास कामामुळे आम्हाला पोचपावती मिळालेली आहे. सातत्यानं साहेबराव असेल, स्वतः मी भूपेंद्र कांबळे असेल, लोकांच्या जनसंपर्कात राहून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. नगराध्यक्ष उमेदवारासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. ते फक्त जिल्ह्याचाच नव्हे, तालुक्याच नव्हे तालुक्याचाच नव्हे, शहराचाच नव्हे तर जिल्ह्याचा मार्केट कमिटी सभापती म्हणून काम करत आहेत. त्यांना स्वर्गवासी बी आर काका शिंदे, त्याचबरोबर स्वर्गवासी अशोकदादा शिंदे यांचा वारसा लाभलेला आहे. जत शहरात सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
जे विरोधामध्ये उभा राहिलेले आहेत ते डॉक्टर रवींद्र आरळी या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांचं काम आहे. ते लोकांच्या मध्ये कोणत्याही सुख दुःखात किंवा जनसंपर्कात नसतात. त्यांना दोन वेळेला विधानसभेला आणि त्याचबरोबर गेल्या नगराध्यक्ष वेळेला त्यांना डावललेलं आहे. आणि जे तिसरे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेशरावजी शिंदे सरकार उभारलेले आहेत, खरं तर त्या आपल्या काँग्रेस पक्षाच्या मताची विभागणी करून डॉक्टर आरळी यांना फायदा व्हावा म्हणून त्यांची ती उमेदवारी आहे. लोकांनी मत टाकताना, मत करताना पाच वर्षातून आपल्याला एकदाच मतदान करायचं आहे. थोडंसं थांबून विचार करून काम करणारे व्यक्ती कोण आहेत हे बघून साहेबराव असेल, भूपेंद्र कांबळे असेल, त्याचबरोबर नाना शिंदे असतील यांना निवडून आणावं हे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
नाही, नुसतं नाव आणि हे सांगा तुम्ही. नाही नाही नाव सांगा, मी ह्या प्रभागात आहे आणि माझं चिन्ह हे, एवढं सांगा, एवढं सांगा.
नाव सांगा की. हा, हात चिन्ह आहे.
चार नंबर वार्डात उभी आहे. चार नंबर वार्डात उभी आहे भूपेंद्र बरोबर मी. नाना शिंदे आहेत, गुलाबाई कृष्णा कोळी उभे आहेत. चिन्ह हाताचं.
आता हे नाही का काय?
आहे. स्वर्गीय अशोकदादा जिल्हा परिषदेमध्ये स्वच्छ कामगिरी करत असताना लिंगायत स्मशानभूमी गॅलरी कंपाऊंड गेट, मुस्लिम स्मशानभूमी कंपाऊंड गेट, हिंदू स्मशानभूमी इथे नवीन शेड उभारणी, महाभारतकालीन लंकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, भोसली वेस चौकाचे सुशोभीकरण, यासह सरकारी शाळांसाठी नव्या शाळा खोल्या, कंपाऊंड वॉल, प्रत्येक शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, बाजारपेठेतील मारुती मंदिरातील.
त्या अनुषंगानं आपला प्रचार चार दिवस झाले जोरात चालू आहे, ताकदीनं चालू आहे. आपण पायाला भिंगरी बांधून ज्या पद्धतीनं चार दिवस काम करत आलेला आहे त्याच पद्धतीनं राहिलेले दोन दिवस म्हणजे उद्या असाच आपल्याला प्रचार करायचा आहे. त्याचबरोबर परवा दिवशी म्हणजे मंगळवारी बाजारा दिवशी आपला बाजार असणार आहे. त्यामुळे बाजार कसा भरवायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. एक एक मत महत्वाचं आहे. डोळ्यामध्ये तेल घालून आपली ही रात्र वैऱ्याची आहे, लक्षात ठेवा. पैशाचा महापूर येऊ शकतो. भूपेंद्र कांबळेकडे तुमच्याकडे द्यायला पैसे कमी आहेत, विरोधकांच्याकडे जास्त आहेत. त्यामुळं माझी तुम्ही एक आई, बहीण, एक माझी काकू, आजी म्हणून तुमची जबाबदारी वाढलेली आहे. काही करून तुम्हाला तिन्ही उमेदवाराला नगराध्यक्षासाठी आमच्या मार्केट कमिटीचे सभापती सुजय सिंह उर्फ नाना शिंदे, त्याचबरोबर अनुसूचित जातीमधून मी स्वतः भूपेंद्र कांबळे, त्याचबरोबर माझे जवळचे मित्र संतोष उर्फ साहेबराव कोळी यांच्या आई आमच्या काकू निलाबाई कृष्णा कांबळे हे निवडणुकीसाठी उभारलेले आहेत. मताची कुठेही मोडतोड न करता जे आपल्या सुखामध्ये येतात, दुःखामध्ये येतात, आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला वेळ देतात, समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन काम करण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांना तुम्ही तुम्ही निवडून द्यावं ही विनंती या माध्यमातून करतो. खरं म्हणजे ज्या वेळेला आपण बटन दाबणार आहे ते थोडंसं एक मिनिट तिथं तुम्ही थांबा, कारण तुम्हाला रोज रोज बटणं दाबायचे नाहीत, पाच वर्षातून एकदाच दाबायचं आहे. यावेळेला तर आठ वर्षातनं निवडणूक आहे, तीन वर्ष प्रशासनानं काढले, त्यामुळं आठ वर्षानं तुम्ही निवडणूकला समोर जात आहात. त्यामुळं मतदान दाबताना कामाची माणसं कोण, सामान्य लोकांपर्यंत पोहोचणार कोण, या लोकांच्या समोरच बटन दाबा. जे माझ्या विरोधात उभा राहिलेले आहेत किंवा इतर पक्षातून उभारलेले आहेत त्यांचा व्यवसाय, त्यांचं पारंपरिक धंदा काम करीत प्रत्येक पाच वर्षाला निवडणुका लढवायचं त्यांनी काम करतात. कोणाच्याही अडीअडचणीला, दवाखान्याला, पोलीस स्टेशनला ती लोक मदत करत नाहीत. आता जर तुम्ही भूपेंद्र कांबळेला मतदान केला नाही तर भूपेंद्र कांबळे कसा मदतीला येणार तुम्ही सांगा, विचार करा. आणि महत्वाचं म्हणजे ज्या वेळेला विरोधक आहेत ते कोणत्या माध्यमातून, आता मला कळालं की घरी तांदूळ आणि चिकन देऊन गेलेत म्हणून प्रत्येकाच्या घरी, त्यामुळे ते खावा, विरोधक दिलेत ते खावा, पण आपण चार दिवस पायाला भिंगरी बांधलाय त्या पद्धतीनेच उद्याचा एक दिवस काढायचा आहे आणि परवा दिवशी मतदान करायचं आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे आपल्या घरात भावाचं, बहिणीचं, आईचं, वडिलाचं, काकाचं, जे आपल्या नात्यातली माणसं आहेत त्यांचं अगोदर मतदान करून घ्यायचं आणि तुम्ही मला मोठ्या मताधिक्यानं निवडून देणार हा मला विश्वास आहे. मी एवढंच विश्वास मान्य करून घेतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
ठीक आहे. भाषण करणार आहे.